बेस्ट बसच्या तिकीट दरवाढीला अखेर मंजुरी मिळालेली आहे. साध्या आणि वातानुकूलित बेस्टचे दर वाढणार आहेत. मुंबई महापालिकेने बेस्ट उपक्रम गेल्या काही काळापासून सातत्याने तोट्यात आहे. बेस्ट उपक्रमाला आर्थिक टंचाईमधून बाहेर काढण्यासाठी बेस्ट बसच्या तिकीट दरामध्ये वाढ करण्याच्या निर्णयाला मुंबई पालिकेने मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य मुंबईकरांच्या खिशाला कात्री लागणार असली तरी बेस्ट बस उपक्रम तोट्यातून बाहेर काढण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, खरं तर मुंबईकरांची आणखी एक लाईफलाईन असं म्हणायला हरकत नाहीये बेस्टला आणि ती काही दिवसांपासून काही महिन्यांपासून तोट्यात चाललेली आहे, म्हणून बेस्ट उपक्रमाने हा निर्णय घेतलेला आहे भाडेवाढ करण्याचा. मात्र सामान्य प्रवाशांना याचा कुठेतरी तोटा होणार आहे. अधिकचा तपशील.
नक्की जान्हवी, 31 लाख जे ते प्रवासी आहेत ते बेस्टने प्रवास करत असतात. मुंबईकरांची दुसरी लाईफलाईन बेस्टला म्हटलं जातं. मात्र सध्या आपण पाहायला गेलं तर महागाईची झळ आहे ती मुंबईकरांना पाहायला मिळणार आहे, कारण बेस्टच्या या दरवाढीमध्ये जे आहे ती वाढ होणार आहे. आणि आज जर आपण पाहिलं असेल तर 5 किलोमीटरला 5 रुपये आखले जात होते, एसीला 6 रुपये आखले जात होते आणि 10 किलोमीटर जर गाडी तिकीट आपण घेतलं तर 10 रुपये आणि 15 किलोमीटर प्रवास केला तर 15 रुपये. एकंदरीत ह्या सगळ्या ज्या आहेत त्या सध्याचे दर होते. मात्र या दरांमुळे आता वाढ होणार आहे. जी 5 रुपयाची तिकीट होती ती 10 रुपयाला, तर जी एसीची वातानुकूलित प्रवास करणाऱ्या लोकांना 6 रुपयाची तिकीट होती ते 12 रुपयाला होणार आहे. आणि याचबरोबर आहे ते या सगळ्या याच्यामध्ये मासिक जो आहे तो पास तोही 350 रुपयाने मिळणार. त्यामुळे या बस दरवाढीचा जो आहे तो झळ आहे ती मुंबईकरांना पोहोचणार आहे. मुंबईकरांना याचा जो आहे तो झटका, म्हणजे एक पाहायला गेलं तर एक मुंबईकरांना एक जो तो या सगळ्याचा त्रासच होणार आहे. एकंदरीत मुंबईत महागाई जी आहे ती त्याचा अनुभव, त्याचा जे आहे ते त्रास आहे तो मुंबईकरांना पाहायला मिळणार आहे.
अगदीच अगदीच धन्यवाद महेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.